चित्रकारिता क्षेत्रात नैपुण्यपूर्वक कामगिरी करून पेणचं नाव साता समुद्रापार पोहोचवणारे पेणचे सुप्रसिद्ध चित्रकार जितेंद्र गायकवाड हे एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन आपल्या भेटीला आलेत. पेण निसर्ग चित्रकार ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं रामेश्वर कला महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं. या रामेश्वर आर्ट फेस्टिवलचे यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. चित्रकला, शिल्पकला, रांगोळी, गणपती मूर्तिकला, कविता तसंच संगीत अशा अनेक कलांचे एकत्रित प्रदर्शन आणि स्पर्धा या फेस्टिवलच्या माध्यमातून संपन्न होतीये. 26 जानेवारीपासून या आर्ट फेस्टिवलला सुरुवात झाली आहे. 26 ते 29 जानेवारी या कालावधीत हा कला महोत्सव आयोजित करण्यात आलाय. रामेश्वर कला महोत्सवात अनेक नामांकित कलाकारांचे प्रात्यक्षिक सादर होत आहे. देश पातळीवरच्या अनेक दिग्गज कलाकारांनी यात सहभाग घेतलाय. गेल्या 3 दिवसांपासून हा महोत्सव पेण येथील प्राचीन रामेश्वर येथे सुरू असून कलारसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी जितेंद्र गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं प्रचंड मेहनत घेतली आहे.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र गायकवाड, व्यवसायाने मी चित्रकार आहे. रामेश्वर महोत्सव 2024मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या वर्षी आम्ही सुरू केलेला हा उपक्रम यावर्षी आमचं हे दुसरं पाऊल उचललेलं आहे आम्ही. आणि या रामेश्वर कला महोत्सवाचं स्वरूप असं आहे की आम्ही गेल्या वर्षी म्हणजे 2022ला मधले आता 2023ला गॅप झाला आणि 2024ला आम्ही हे दुसरं रामेश्वर कला महोत्सव घेत आहे. तर स्वरूप असं आहे की या आम्ही आपल्या रायगड जिल्ह्यातले कलाकार आणि आमच्या तालुकास्तरीय कलाकार याच्यामध्ये सहभागी होत होते. त्याच्यामध्ये रांगोळ्या तसेच चित्र, शिल्प, शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती अशा मूर्त्यांचं प्रदर्शन आणि स्पर्धा अशा स्वरूपात आम्ही हे महोत्सव घेत असतो. आणि हे यावर्षीचं आमचं दुसरं वर्ष आहे. तर यावर्षी आपल्या जिल्ह्यासोबत राज्यातील अनेक नावाजलेल्या चित्रकारांच्या चित्रांचा इथे समावेश आहे, शिल्पांचा समावेश आहे. तसेच हाताने बनवलेल्या राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले काही गणेश मूर्तिकार आहेत, त्यांनी हाताने घडवलेल्या शाडूच्या मूर्ती आहेत, गणेश मूर्ती आहेत. तर असं हे प्रदर्शन, छायाचित्रण सुद्धा याच्यामध्ये आहे. छायाचित्र, चित्रण, चित्रकला, शिल्पकला आणि गणेश मूर्तिकला अशा या 5 कलांचा इथे समूहांचं हे प्रदर्शन भरलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. राज्य आपल्या आमच्या तालुक्यातून तसेच राज्यातून आणि जिल्ह्यातूनही काही कलारसिक आमच्या या प्रदर्शनाला भेट देत आहे. तर माझी विनंती आहे की 26 ते 29 जानेवारी या कालावधीमध्ये, आज पहिला दिवस आहे 26 जानेवारी, 29 जानेवारी हा शेवटचा दिवस असेल. प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम असतील, याकरता नावाजलेले चित्रकार इथे येऊन लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करणार आहेत. अक्षय पै आहेत जे मुंबई येथून येणार आहेत निसर्ग चित्रण करण्यासाठी लाईव्ह. तसेच अभिषेक आचार्य असतील, हे देखील नावाजलेले चित्रकार आहेत, त्यांचा देखील व्यक्तिचित्रणाचं लाईव्ह प्रात्यक्षिक इथे असणार आहे. त्यासोबत एक संगीत संध्येचा कार्यक्रम असणार आहे. असे अनेक कलाकार या रामेश्वर कला महोत्सवाला जोडलेले आहेत. तर जास्तीत जास्त संख्येने कलारसिकांनी इथे भेट द्यावी.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, रायगड.